पंधरा दिवस ट्रीटमेंट चालू चालू होती गायच्या गर्भाशयावरती. कशामुळं की गाय पोसारखा व्हाईट कलरची घाण टाकत होती, पांढऱ्या कलरचा पस हे कंटिन्यू गायच्या गर्भाशयातून पडत होता. आणि त्याचं कारण पण सांगणार आहे की नक्की का हा प्रॉब्लेम झाला होता गायला. आणि त्यावरती फक्त शंभर रुपयाचं हे इंजेक्शन आहे ना मित्रांनो, जे औषध आहे ना त्या औषधामुळं गाय आपली क्लिअर झालेली आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो काय झालं की मित्रांनो काय झालं हा प्रॉब्लेम गोट्यामध्ये त्या गायला कशामुळे आला? गाय हिटवर आली होती आणि गाय हिटवर आल्यानंतर आपण ए आय केलं. बघा मित्रांनो, हा प्रॉब्लेम ए आय केल्यामुळं म्हणजे गायला इंजेक्शन भरल्यामुळं झाला आणि इतका घातक झाला ना खरंच मित्रांनो. पंधरा दिवस ट्रीटमेंट चालू होती गायवरती आणि खरंच मित्रांनो की तो गहाण आहे ना, ती गहाण आहे ना थांबतच नव्हती. गायला ए आय केलं, ए आय केल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून गाई थोडी थोडीशी सोट टाकायला लागली आणि त्या सोटमध्ये व्हाईट कलरचा डिस्चार्ज यायचा मित्रांनो. थोडासा नॉर्मली व्हाईट कलरचा डिस डिस्चार्ज यायचा. आपण त्याकडे इग्नोर केलं, म्हणजे थोडंसं दुर्लक्ष केलं आणि चार ते पाच दिवसानंतर तो व्हाईट डिस्चार्ज एवढा मोठा पसरला ना त्या गर्भाशयात की पूर्णपणे पांढऱ्या कलरची घाण जे की फोटोमध्ये दिसते ना त्या प्रकारची घाण गाई टाकायला लागली, म्हणजे ए आय केल्यानंतर. आता हा प्रॉब्लेम कधी येतो ह्या डॉक्टरांची चुकी नाही मित्रांनो, कारण कधी कधी काय होतं की जे सीमन आहे ना, जे स्पर्म हे खराब क्वालिटीचे असले असले ना हा प्रॉब्लेम येतो. आणि यामुळं काय होतं की गायच्या गर्भाशयामध्ये इन्फेक्शन तयार होतं आणि यामुळं गायच्या गर्भाशयामध्ये सूज तयार होते आणि हा प्रॉब्लेम तयार झाला आपल्या गायच्या बाबतीत. गायच्या गर्भाशयावरती सूज आली आणि गायीच्या गर्भाशय पूर्ण इन्फेक्शन पसरलं आणि पांढऱ्या कलरची घाण टाकायला लागली ए आय केल्यामुळं. ए आयचा हा साईड इफेक्ट आपण म्हणू शकतो. ए आय केल्यानंतर हा प्रॉब्लेम येतो मित्रांनो बऱ्याचशा टायमिंगला. यावरती आपण काय केलं मित्रांनो, पोवायडिन आयोडीन आणि मेट्रोनायडाझोल तीन ते चार दिवस चार दिवस आपण कंटिन्यू गायची पिशवी साफ करून घेतली. कारण पस हा एवढा घातक होता ना मित्रांनो ते, कारण एवढी घाण टाकत होते ना बसल्यानंतर, म्हणजे ज्या टायमिंगला गाय बसल ना त्या टायमिंगला एवढी घाण पडायची ना की मापच ना, एवढं बेकार गायच्या गर्भाशयात इन्फेक्शन झालं होतं. आणि यावरती आपण पॉवायडिन आयोडीन आणि मेट्रोनं पहिल्यांदा गर्भाशय पूर्णपणे साफ करून घेतलं, जे की पस येत होता ना तो साफ करून घेतला. साफ करून घेतल्यानंतर सुद्धा तिथं रिझल्ट भेटला नाही आपल्याला, त्या औषधाचा रिझल्ट भेटला नाही, म्हणजे तो बॅक्टेरिया तिथं मेला नाही. पोवायडिन आयोडीननं आणि मेट्रोनं बॅक्टेरिया हा मेला नाही मित्रांनो, म्हणजे पूर्णपणे बरा झाला नाही. म्हणून आपण लिनो आयु हे औषध वापरलं. पहिल्यांदा ते साठ एम एल एक दिवस वापरलं आणि त्याचा रिझल्ट बघितला तर नॉर्मली जो पस आहे ना मित्रांनो तो पातळ झाला होता आणि पातळ पस यायला लागला होता. म्हणून आपण दुसऱ्या दिवशी परत डोस दिला लिनोवोचा आणि त्याबरोबर अँटीबायोटिक आपण वापरलं. अँटीबायोटिकमध्ये काय केलं मित्रांनो की ग्रुप, आता बघा कधी पण एक लक्षात ठेवायचं की ज्या जे आपण आयु वापरतो म्हणजे जे आपण आयुमध्ये सोडतो ना त्याचंच अँटीबायोटिक आपल्याला पाहिजे मित्रांनो, त्या ग्रुपचंच पाहिजे. म्हणजे एकतर आपल्याला ग्रुप माहीत पाहिजेत अँटीबायोटिकचं कोणतं कोणतं ग्रुप आहे, तर त्याच अँटीबायोटिकच्या ग्रुपमधनं आपल्याला ते निवडायचं असतं मित्रांनो. आता आपण काय केलं की क्विनोलन्स हे ग्रुप आहे आणि त्यामध्ये आपण एन्ड्रोफ्लोक्झिन जे की माझ्याकडे अवेलेबल होतं. आता ह्याच्यामध्ये बरेच अँ अँटीबायोटिक आहेत मित्रांनो. आता हे फर्स्ट सेकंड थर्ड जनरेशन क्वालिटीमध्ये पण अँटीबायोटिक आहेत, पण आपल्याकडे अवेलेबल होतं कुठलं एन्ड्रो, जे की नॉर्मली डॉक्टर वापरतात ते. त्याचा आपण वापर केला, दहा एम एल दिलं इंट्रामस्क्युलर औषध सोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी मित्रांनो, कारण पहिल्या दिवशी आपण फक्त साफ करून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी आपण ज्या टायमिंगला औषध सोडलं साठ एम एल लिनो, त्याच दिवशी मित्रांनो लगेच आपण काय केलं की दहा एम एल आपण एन्ड्रो दिलं आणि त्याचबरोबर मेग्लोडाईन. मेग्लोडाईनचा इथं काम काय होतं मित्रांनो, कारण गाईच्या गर्भाशयावरती सूज होते ना, जे आतमधनं त्या गर्भाशय गर्भाशयावरती जो ताण होता, जे सूज होते ना मित्रांनो, ते कमी करण्यासाठी आपण मेग्लोडाईनचा वापर केला. इथं आपण मेलोनिक्सचा वापर केला नाही, कारण तेवढा रिझल्ट तिथं भेटत नाही. मेलोनिक्स प्लस आहे ना मित्रांनो, तेवढा रिझल्ट भेटत नाही. तिथं मेग्लोडाईनचाच वापर करायचा, एकदम पॉवरफुल औषध आहे मित्रांनो. कारण ज्या टायमिंगला गायला मस्टायटिस होते ना त्या टायमिंगला सुद्धा डॉक्टर मेग्लोडाईनचा वापर करतात. ज्या टायमिंगला मार लागलेला असतो किंवा गायला एकदम पेन होत असतं, वेदना होत असतात ना, तिथं मेग्लोडाईन चांगल्या प्रकारे काम करतं. म्हणून आपण मेग्लोडाईन दहा एम एल आणि कॅडेस्टिन आपण सी पी एम त्याला म्हणतो दहा पाच एम एल, सॉरी मित्रांनो पाच एम एल. म्हणजे एन्ड्रो आपण दहा एम एल दिलं, मे मेग्लोडाईन दहा एम एल आणि कॅडेस्टिन पाच एम एल असा आपण तीन इंजेक्शनाचा डोस दिला मित्रांनो लगेच मित्रांनो औषध सोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी. त्या दिवशी संध्याकाळी, म्हणजे हे सकाळी आपण आठ वाजता केलं, बसल्यानंतर गायीनं थोडीशी घाण टाकली, संध्याकाळी घाण बघितली, पूर्णपणे मित्रांनो जो पस घट्ट होता ना तो पातळ झाला होता, एकदम पातळ झाला होता तो घट, तो पस होता तो पस एकदम पातळ झाला आणि दुसऱ्या दिवशीपासून पूर्णपणे बंद झाला. म्हणजे एवढा पस पडत होता, गाई बसल्यानंतर कमीत कमी एक वाटीभर पस पडायचा, एवढी घाण पडायची ना मित्रांनो, डायरेक्ट स्टॉप झाली औषधामुळं. कारण आपण काय केलं की पहिल्यांदा पिशवी साफ करून घेतली, पिशवी साफ करून झाल्यानंतर आपण अँटीबायोटिक दिलं मित्रांनो, की लिनो दिलं आणि त्याचबरोबर आपण बाहेरून अँटीबायोटिक दिलं. म्हणजे सगळीकडून आपण काय केलं की जो पस तयार होत होता ना, जे इन्फेक्शन झालं होतं ना, त्याला मारलं गेलं आणि टॉप क्वालिटीचा रिझल्ट भेटला आपल्याला. टॉप क्वालिटी म्हणजे मित्रांनो की गायीनं दुसऱ्या दिवशीपासून जी घाण टाकायची ना पूर्णपणे बंद झाली. आज आपल्याला कमीत कमी सहा ते सात दिवस झालं मी रोज चेक करतो गाई. संध्याकाळी दहा ते अकरा वाजता सुद्धा जाऊन बघतो की रात्रीच्या टायमिंगला की गाईच्या पाठीमागे घाण वगैरे पडली का. सकाळी गाय बसल्यानंतर, दुपारी बसल्यानंतर एकही मित्रांनो घाण असा म्हणजे एक थेंबसुद्धा गर्भाशयातून बाहेर पडत नाही. म्हणजे एवढ्या क्वालिटीचा रिझल्ट आलेला आहे व्हाईट पसवर. पहिल्यांदाच मित्रांनो मला एवढा रिझल्ट चांगला आला आहे की व्हाईट पसवरती आणि नॉर्मली औषधांमुळं किती नॉर्मली आपण कुठल्याही चारशे पाचशे रुपयाचा अँटीबायोटिक आपण त्याला म्हणतो की सेफ्टी फोर सोडियम, आता त्याची किंमत आपण जर बघितलं तर चारशे साडेचारशे रुपये सेफ्टी वन ग्रॅमची किंमत आहे मित्रांनो. त्याचा वापर बरेचसे डॉक्टर करतात, पण मित्रांनो मी एन्ड्रो टेन पर्सेंटमधलं नॉर्मल एन्ड्रो वापरलं आणि त्याचा रिझल्ट भेटला मला. नॉर्मल एन्ड्रो वापरलं आणि त्याचा रिझल्ट भेटला. म्हणून मित्रांनो कधी कधी काय होतं की ही नॉर्मल गोष्टीसुद्धा आहेत ना, खरंच त्यांचा रिझल्ट चांगला भेटतो, फक्त त्या वापरता आल्या पाहिजेत आपल्याला. त्याचं ग्रुप माहीत पाहिजेत की एकाच ग्रुपचं आपल्याला अँटीबायोटिक पण वापरायचं आणि आयु पण वापरायचं, ज्यामुळे काय होतं की रिझल्ट चांगला भेटतो मित्रांनो. कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ग्रुप माहीत असला ना की गायीवरती रिझल्ट हा चांगलाच भेटतोय. ही गोष्ट मला त्या गायीच्या बाबतीत समजली. आणि आता इथून पुढे जर अशी जर गोष्ट जर माझ्या गोट्यामध्ये जर घडली का नाही मित्रांनो किंवा तयार झाली, तर मला आता एक समजलंय की एका ग्रुपचं आपण आयु आणि अँटीबायोटिक जर वापरलं तर शंभर टक्के आपल्याला चांगला रिझल्ट भेटतो मित्रांनो. तुमच्या गट गोट्यामध्ये जर हा प्रॉब्लेम येत असेल ना तर शंभर टक्के मित्रांनो तुम्ही एका ग्रुपचंच आयु आणि अँटीबायोटिक वापरा, शंभर टक्के तुम्हाला चांगला रिझल्ट भेटतोय. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.